नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आत्ता चाललो आहे आपल्या गोवळकोटच्या किल्ल्यावरती चाललेलो आहे. नाणी आणि शस्त्र प्रदर्शन आहे, ते बघायला चाललेलो आहे. तर तिथे गेल्यावर सगळ्याची माहिती देतो तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. धन्यवाद. तर मित्रांनो, पोहोचलेलो आहे श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी कंजेश्वरीच्या मंदिरात. आपण इकडनंच मागे गेलेलो मशालीसाठी आणि ती व्हिडिओ बघितली नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, ते व्हिडिओ नक्की बघा. तर मित्रांनो, मगाशी आपण गेलेलो देवळात श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी कंजेश्वरीच्या पाया वगैरे पडलेलो. गाडीचं तुम्ही जे पुढे केलेलं आहे शिवाजी महाराजांचं, एवढं सुंदर केलेलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेलच. तर आता आपण गडावर जातोय. आपली डायरेक्ट गाडी घेऊन गडावर जातोय, कारण चढताना थोडा दम लागतो, त्यामुळे आता गाडी घेऊन डायरेक्ट आपण गडावर जातोय. तर गडावर गेल्या जसं की तुम्हाला माहिती होतो.
1835 पासून 2023पर्यंत माझं कॉईनचं कलेक्शन आहे. मिलिटरीची मेडल आहेत, सोन्याची काही दुर्मिळ नाणी आहेत, घड्याळांचं कलेक्शन आहे, तर क्वार्टर आणा, पाव आणा, 2 आणे, 4 आणे, 8 आणे याचं कलेक्शन आहे. ही जुनी पॉकेट वॉच आहेत, त्याच्यामध्ये चांदीची घड्याळ आहेत, सोन्याची घड्याळ आहेत. त्यात माझ्याकडे 1908 सालचं माझ्या पंजोबांचं घड्याळ आहे याच्यामध्ये.
नमस्कार, जय शिवराय. आज 19 फेब्रुवारी 2024 शिवजयंतीनिमित्त आपण आज इथे गोविंदगड उर्फ गोवळकोट चिपळूण येथे जमलो आहोत. तर आज या निमित्ताने आपले दापोलीचे प्रतितयश सुवर्णकार, खेड चिपळूण येथे पण त्यांची शॉप्स आहेत, यांनी आज शिवजयंतीच्या निमित्ताने पुरातन नाणी आणि आपल्या कोकणात वापरण्यात येणारे जुने दागिने यांचं प्रदर्शन आज इथे सर्वांना खुलं केलं आहे. तर या नाणी प्रदर्शनात आज सर्वप्रथम ज्यांची जयंती आहे ते शिवाजी महाराज, त्यांची नाणी आहेत. शिवराई आपण म्हणतो त्याला, तांब्या या धातूमध्ये केली होती. तर यात राज्याभिषेकाच्या दिवशी पाडलेल्या डॉटेड शिवराई आहेत. पडत पुढे जेव्हा मराठा साम्राज्य मोठं झालं त्यावेळेला दुधांडी शिवराई या छापल्या गेल्या, त्यासुद्धा ह्यात आहेत. परत त्यानंतर त्याच दरम्यान आपल्या इथं ज्यांचं हिंदुस्थानवर राज्य होतं असे मुघल, त्या मुघलांची पण नाणी आहेत. त्यात वेगवेगळ्या टांगसाळी आहेत, वेगवेगळे त्यांचे जे बादशाह झाले, औरंगजेब झाला, त्यानंतर जे काही 7-8 राजे झाले त्यांचे, त्या सर्वांची पण नाणी आहेत, वेगवेगळ्या टांगसाळीत छापलेली नाणी आहेत. शिवाय त्यानंतर मराठा साम्राज्य मोठं झालं, त्याबरोबर मराठ्यांची काही 3-4 स्ट्रॉंग होल्ड अशा गाद्या तयार झाल्या उत्तरेत. त्याला आपण मराठ्यांचे 4 उत्तर गौडदौडीतले प्रमुख मानतो. त्यात शिंदे, होळकर, पवार आणि गायकवाड यांची सुद्धा नाणी आहेत इथे ठेवलेली. परत मराठ्यांचं जेव्हा राज्य संपलं त्यानंतर ब्रिटिशांचं राज्य चालू झालं. तर पहिली ईस्ट इंडिया कंपनीचं राज्य होतं, तर त्यांच्या 1857 पर्यंत जी जी नाणी छापली होती ती सर्व नाणी आहेत. त्यानंतर 1857चं जे बंड झालं त्यानंतर ईस्ट इंडिया कंपनीकडनं कारभार काढून डायरेक्ट इंग्लंडच्या राणीचा म्हणजे ब्रिटिश एम्पायरचं राज्य चालू झालं आपल्या इथे. तर त्यांची सर्व अगदी स्वातंत्र्य मिळेपर्यंत नाणी आहेत. त्यात अगदी फुल सिल्वरपासनं हाफ सिल्वर. दुसरं महायुद्ध 1939ला चालू झालं, त्यावेळेला आर्थिक थोडी टंचाई पैशाची झाल्यामुळे अर्ध्या चांदीचे काही नाणी पाडलानी, ती सुद्धा इथं ठेवलेली आहेत. त्यानंतर जसजसं स्वातंत्र्य मिळेल भारताला असं जेव्हा 42-44 नंतर वाटत होतं त्यावेळेला सर्व चांदीची नाणी विड्रॉ केलं नी आणि त्याबदली निकेलची आणि लोखंडी नाणी ब्रिटिशांनी छापला नाही. म्हणजे जशी आता 2016 साली नोटबंदी झाली आपल्या इथं, तशीच एक प्रकारची अघोषित नोटबंदी आपण म्हणू शकतो त्याला, ते ब्रिटिशांनी केली. चांदीची नाणी ते घेऊन गेले आणि त्या बदल्यात लोखंडाची नाणी पाडली त्यांनी. त्यानंतर आपण आलो स्वातंत्र्य काळात. तर स्वातंत्र्य काळात आपण त्याला रिपब्लिक इंडिया म्हणतो. तर रिपब्लिक इंडियाची सुरुवातीपासून आणि ॲक्च्युली काय झालं, रिपब्लिक इंडियामध्ये नेहरूंनी आपलं जे स्ट्रक्चर होतं कॉईनचं ते बदललं. जे पूर्वी आण्यांची सिस्टीम होती ती पैशावर आणली आणि वेगवेगळे प्रकारची डिनॉमिनेशन्स आणली त्यात, ती सर्व नाणी इथं ठेवलेली आहेत. त्यानंतर त्यात काही कोमॅमरेटिव्ह इश्यूज असतात, म्हणजे काही स्पेशल असे ओकेजन्स असले किंवा जयंती असली, पुण्यतिथी असली की त्या निमित्ताने वेगवेगळ्या जे कोण महापुरुष होऊन गेले भारतामध्ये त्यांच्या नावे पाडलेली असतात, त्याला कोमॅमरेटिव्ह नाणी म्हणतो, ती सुद्धा ठेवलेली आहेत. शिवाय एक प्रमुख आकर्षण म्हणजे आपल्या इथे जे काही कोकणात खास करून इथला जो पारंपरिक समाज आहे सर्व जाती धर्माचा, ते वापरत असलेले काही दागिने आहेत जे कुठेही मिळणार नाहीत बघायला. ते सगळ्या वजन गटातले आहेत, अगदी डोक्यातल्या केसापासनं घालण्यापासनं पायातल्या अंगठ्यापर्यंत असे सर्व प्रकारचे दागिने आज इथे आपल्याला बघायला उपलब्ध आहेत. शिवाय काही मुघलांची सोन्याची नाणी जी की फार रेअर झाली आहेत आणि दुर्मिळ झाली आहेत, ती सुद्धा इथे बघायला ठेवलेली आहेत. नाणं आहे, जर या दाखवतो मी इथे बघायला, तर हे नाणं मोस्टली समुद्रावरचं जे ट्रेड चालू असायचे ते ट्रेडमध्ये वापरलं जायचं. तर ह्याला आपण केसात जी हेअरपिन घालतो आपण किंवा चाप म्हणतो आपण, त्या प्रकारचं आहे. ह्याला लारीन म्हणतात. हे लारीन ह्याचं नाव का पडलं तर इराणमध्ये लार नावाचा एक जिल्हा आहे, त्या जिल्ह्यामध्ये ह्या प्रकारची नाणी पाडली जायची. आणि आपला दाभोळ पट्ट्यात किंवा जी आपली कोस्ट लाईन आहे ह्याच्याबरोबर पूर्वी व्यापार चालायचा समुद्रावरनं. तर मोस्टली अरब कंट्रीजमधनं व्यापारी यायचे, ते सोनं द्यायचे आपल्याला आणि त्या बदल्यात आपल्या इथनं मसाले, नारळ किंवा मग इथलं जे लोकल प्रोडक्शन असायचं ते घेऊन जायचे आणि ते बदल्यात आपल्याला हे चांदीचं किंवा सोन्याची वस्तू, खास करून चांदीची अशी आपल्याला चलनं द्यायचे. तर त्याच्यावर बादशांची तिकडच्या, आता ह्यात एक इराणी लारीन सुद्धा आहे सफेद डायनेस्टीची, आणि आपल्या इथे लोकल जे आदिलशाह बादशाह होते त्याचं पण त्यावर अली आदिलशाह दुसरा असं त्याच्यावर छापलेलं आहे. आणि विशेष म्हणजे जगाच्या पाठीवर एकमेव असं हे नाणं आहे की जे असं हेअरपिन टाईप असतं. आणि दुसरं म्हणजे ही नाणी शिवाजी महाराजांच्याही आधीपासनं आधीची आहेत, एवढी जुनी नाणी आहेत ती. धन्यवाद.
नमस्कार, जय शिवराय. कोकण दौलत प्रतिष्ठान त्याचा मी संस्थापक. आज कोकण दौलत प्रतिष्ठानची ही दौलत आज तुमच्यासमोर आपण मांडलेली आहे, तर त्याची माहिती थोडक्यात आपण आज तुम्हाला देत आहोत. कोकण दौलत प्रतिष्ठानचा हा पहिला पॅनल, त्याच्यावरती आहेत आपल्या मराठा तलवार. त्या मराठा तलवारींचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या तलवार ज्या परत नाहीत त्या तलवार पहिले वापरल्या गेल्या. महाराजांच्या काळाच्या आधीपासून त्या ह्या तलवार वापरल्या गेल्या, त्याच्यानंतर परत आली, कारण की बोटांचं संरक्षण व्हावं यासाठी ह्याचं इन्व्हेन्शन झालं. त्यामुळे ह्या मराठा कट्यार, हा जो दोघांमधला बदल आहे हा तुमच्यासमोर आहे. याही मराठा कट्यार सेम प्रकारचे तुम्हाला बघायला मिळतात आहेत. त्याच्यामध्ये विशेषत्व असं आहे की ही जी तलवार आहे तिला तीन नाळी आहेत. नाळीचं महत्त्व असं आहे की ते जे ब्लेड आहे ते ब्लेड मजबूत व्हावं यासाठी त्या नाळी तेव्हा दिलेल्या असायच्या. आणि इथे मला एक मुद्दा महत्त्वाचा मेन्शन करावा वाटतो की त्या काळी आपण आता ऐकतो की 65 किलोची तलवार, 60 किलोची तलवार, असं काही अजिबात नसायचं. कारण की ही तलवार आम्ही मोजलेल्या नुसार फक्त 600 ग्रामची आहे. तर 600 ग्रामची तलवार घेऊन तुम्ही 3-4 दिवस लढू शकता. 60 किलोची तलवार घेऊन तुम्ही अर्धा तास नाही लढू शकत. त्याचबरोबर आता आपण पुढे आलोय, हा एक तलवारीचा प्रकार धोप.
हा एक तलवारीचा प्रकार धोप. तर धोप आपण जर म्हणतोय तर ही तलवार जास्त करून घोड्यावरती वापरली जायची, म्हणजे धावत्या घोड्यावरती ह्या तलवारीचा वापर व्हायचा. ह्या धोपेचं वैशिष्ट्य असं आहे की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज सावंतांना भेटायला गेले, सावंतांना गोव्याच्या गोवेकरांनी जी तलवार गिफ्ट केली होती ती तलवार ही सेम अशीच होती आणि महाराजांना ती आवडली, प्रत्यक्षाने आवडली. कारण की हा जो परतेचा भाग आहे, ह्या वरच्या आणि खालच्या जो परतेचा भाग आहे त्यांनी पूर्ण मुठीचं, म्हणजे आतापर्यंत आपण जे बघितलं त्यांनी फक्त बोटांचं संरक्षण होतं, ह्या मुठीने अख्ख्या हाताचं संरक्षण होत होतं. त्यामुळे ही तलवार अशा प्रकारची तलवार ती महाराजांना आवडली. महाराजांनी त्यांच्याकडे मागणी केली, ही मला तलवार आवडलेली आहे. त्यांनी त्यांना गिफ्ट देण्याचा प्रयत्न केला सावंतांनी, परंतु महाराजांनी शास्त्रातला एक नियम सांगितला शास्त्राचा असा की तलवार एकतर युद्धात जिंकली जाते किंवा विकत घेतली जाते. तिथं मूल्य ठरलं गेलं, त्या मूल्यानुसार महाराजांनी ती तलवार विकत घेतली आणि ती इथे आणल्याच्या नंतर महाराजांनी आपल्या कारखानदारांना ती वस्तू दाखवल्याच्या नंतर तशा तलवारी पुढं बनवल्या गेल्या आणि ही मराठा धोप ही पुढं खूप जास्त प्रमाणात चालली महाराजांच्या काळाच्या नंतर. आणि त्याचे हे आपण अंग लिहिलेले आहेत, म्हणजे त्याचे हे त्या तलवारीचे हे सगळे अंग आहेत. अग्रटोक असेल, पिपळा असेल, पिपळाचा इथपर्यंतचा भाग हा त्या बाजूने पण धारदार असायचा, जेणेकरून ह्या बाजूने आपण वार केल्याच्या नंतर मागच्या बाजूने परत वार व्हावा यासाठी इकडचाही भाग धारदार असायचा. म्हणजे दुधारी या एका गोष्टीमध्ये दुधारी म्हटलं जातं. नाळ हा जो मधला भाग आहे, नाळ आपण बघितलं तिथे तीन नाळी आपल्याला बघायला मिळाला. ब्लेडचा हार्डनेस, ब्लेडला तुटून न देण्याचं काम ही नाळ करते, त्याचा मजबूतीपणा ही नाळ करते. त्याबरोबर ही धार, ही पाठ, ही पाठ असे ही त्याची जी नावं आहेत, कडी, इथे कडी, ठोला, हे त्याचे हे दोन ठोले, गादी, इथे गादी बसवलेली असायची त्या काळी. मुस्कळ आता पण तुम्हाला बघायला मिळेल, ही मुस्कळ अजून जशीच्या तशी आम्ही खोलेल ना. ही वाटी, इथे आतमध्ये फुल असायचं, हा पूर्ण गदाचा भाग आहे, ही तोटी असायची. अशी ही धोप खूप काळ चालली. त्याच्यामध्ये मग वक्र धोप, त्याच्यामध्ये मग चिमट्यात फरक, त्याच्यामध्ये मग खोल्यात फरक, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या त्याच्यामध्ये अजून त्याच्या रेखीवपणात भर टाकण्यात आला. ते आता काही काही तलवार तुम्हाला पुढे बघायला मिळते त्यातल्या. आता आपण पुढच्या पॅनलला आलोय, मराठा कट्यार. तर मराठा कट्यार काय म्हटलं जातं, कारण की मराठ्यांचं जे काम होतं शस्त्र बनवण्याचं ते खूप सटीक होतं. आता तुम्ही बघताय ह्याला कुठेही जॉईंट नाही, तेव्हा वेल्डिंग मशीन नव्हत्या. आता तुम्हाला ह्या वेल्डिंग ओतीव जे काम होतं ते मराठ्यांचं होतं आणि ते भरभक्कम होतं, त्यामुळे ह्या मराठा कट्यार त्यांच्या मराठ्यांच्या नावाने फेमस झाल्या. त्याचबरोबर आता आपण मगाशी बघितलं जी धोप बघितली, तीच धोप फक्त ही वक्र स्वरूपात आपल्याला बघायला मिळाली. आज सांगायला आम्हाला आनंद वाटतो की ही आपल्याला आपल्या मातीतली तळसर मुंड्यातली साधारणतः गायकवाडांच्या घराण्याची ही तलवार आपल्या ह्या दोन तलवारी आज आपल्याला बघायला मिळतात इथे. ह्या रिस्टोर केल्यामुळे त्याच्यावर जे मार्किंग्स आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. मार्किंग्स म्हणजे आज आपल्याला अजून एक गैरसमज इथे दूर करावा वाटतो की प्रत्येकाच्या डोक्यात एक स्टार असेल की ते 100 मारल्याच्या नंतर एक स्टार तलवारीवर दिला जायचा, ते अजिबात नाही. हे स्टार तुम्हाला जे दिसत आहेत ते साधारणतः त्याचे मेकर्स मार्क आहेत. म्हणजे आपण एखादी प्रोडक्ट विकतो त्याच्यावरती आपला जो मेकर्स मार्क लावतो तसं त्या लोहाराच्या त्यावेळेचे ते मेकर्स मार्क आहेत. आणि हा नंबर हा त्यावेळेचा त्याचा ऑडिट नंबर आहे, म्हणजे ती वंशपरंपरागत जी चालत आली त्याचा ते ऑडिट झालेलं आहे, त्याचे हे नंबर आहेत. अशा वक्रधोप आपल्याला गायकवाड घराण्याच्या बघायला मिळाला. त्याचबरोबर आपल्याला पुढे बघायला मिळतंय भाले. भाले मोस्ट ऑफ सगळ्यांच्या घरी आता बघायला मिळतात, त्या काळचे काही जणांच्या घरी अजूनही भाले आहेत. असे भाले आज आपल्याला ज्या ज्या ठिकाणून अवेलेबल झाले त्या त्या ठिकाणून आज आपण तुमच्या समोर ठेवलं. भाल्यांचं काम काय मला तुम्हाला सांगायची गरज नाही. घोड्यावरून वापरला जायचा, हत्तीवरून वापरला जायचा, जमिनीवर वापरला जायचा, परंतु भाला हा भाला होता, त्याचा सगळ्या प्रकारे वापर व्हायचा. त्याच्यामुळे वेगळं काय त्याचा आपण पॅनल, वेगळं काय आपण सेक्शन केलेलं नाही की हत्तीवरचा कोणता, घोड्यावरचा कोणता, पायदळाचा कोणता, असं काय वेगळं त्याचं सेक्शन केलेलं नाही. त्यामुळे हे भाले तुम्हाला बघायला मिळतात. त्याचबरोबर आता हा भाला, त्या भाल्यांमध्ये आणि ह्या भाल्यांमध्ये हा एकच फरक आहे. हा आपला निशाणीचा भाला, हा आपला दरबारी भाला. खाली त्याला तुम्ही बघताय ह्याच्या काठीच्या खालच्या बाजूला ही टोक्याचा भाग आहे. हा म्हणजे हा भाल्याचा खालचा फाळ, हा भाल्याचा वरचा फाळ. हा दरबारी भाला हा हेवी असल्यामुळे हा दरबाराचा तो बलदंड जो व्यक्ती असायचा त्याच्याकडे हा असायचा. त्यानंतर आपल्याला बघायला मिळते हा विटा. हाही एक भाल्याचा प्रकार आहे. हा विटा, या शस्त्राचं इन्व्हेन्शन आपल्या माणसाने म्हणजे शिवा नरवी शिवा काशीदांनी या शस्त्राचा खूप वापर केला. हे शस्त्र हे रशी इथं निघाल्याच्या नंतर हाताला गुरफटलं जातं. हे शस्त्र असं फेकून रिटर्न ओढलं जातं त्या रशीच्या साहाय्याने. हा समोर त्याला हा मारा करायचा, हा गजरा त्याला समोर त्याला हे टोक डिस्ट्रॅक्ट करायचा. त्यामुळे हे जे शस्त्र होतं हे शत्रूला, हे तलवार म्हटलं तर लढायला आपल्याला एवढ्या जवळ जायला पाहिजे, परंतु ह्या शस्त्रासाठी शत्रू साधारणतः 20 फूट पण जवळ यायचा नाही. असं हे शस्त्र शिवा काशीदांनी वापरलं. आपण पन्हाळ्यावरती गेलो तर त्यांच्या स्मारकाच्या हातात आपल्याला ते बघायला मिळतं. त्याचबरोबर आपल्याला ही छोटी शस्त्र आपल्याला बघायला मिळतात. प्रत्येकाच्या घरी काही ना काही शस्त्र आहेत. आज तुम्ही हे बघितल्याच्या नंतर आपापल्या आपल्या घरी बघा, जे जे आहे त्यांची नावं तुम्हाला इथं आज मांडलेली आहेत. ह्याला आपण कुकरी म्हणतोय, ह्याला आपण सूर्य, परंतु ह्याला काही काही ठिकाणी ह्याला पेश कपाश म्हटलं जातं, ह्याला जांबिया म्हटलं जातं, ह्याला सुरा म्हटलं जातं. हा शस्त्र खोदकामाच्या उपयोगाचा हे शस्त्र होतं. वेळ प्रसंगी याचा शस्त्र म्हणून पण वापर व्हायचा हा सुरा. त्याचबरोबर आता आपण पुढे आलोय दांडपट्टा. दांडपट्टा म्हणजे आता वेगळं मला काय सांगायची गरज नाही. बाजी प्रभूंनी दोन्ही हातात दांडपट्टे घालून लढलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज स्वतः दांडपट्टा घेऊन एका लढाईत लढलेले आहेत. ती म्हणजे माझ्या मते उमरखिंडीची जी लढाई झाली त्यात महाराजांनी स्वतः दांडपट्टा घेऊन लढलेले आहेत. विशेष म्हणजे ह्या दांडपट्ट्याला आजच्या दिवशी राज्यशस्त्र म्हणून घोषित झाला हा. आणि हे आज आपल्यासाठी, आपल्या तमाम हिंदू बांधवांसाठी ही एक अभिमानाची गोष्ट आहे की हे राज्यशस्त्र म्हणून घोषित झालं आहे. त्याचबरोबर आपण पुढे आलोय कत्ती. हा तलवारीचा एक प्रकार कत्ती. तुम्ही बघू शकता की हा जो भाग आहे हा चिमट्याचा भाग आहे. ह्याचं जे पातं असायचं, ह्याचं पातं एकदम स्मूथ असायचं, एकदम सटीक असायचं. हे एकदम मोडलं जाऊ नये लढाईच्या वेळेला म्हणून ह्याला सपोर्टिंगला हा जो भाग दिला जायचा हा कत्ती. हीच कत्ती जेव्हा पुढे जाऊन हा निमुळता झाला, ती कत्ती हा पसरट झाला, वरून गोल झाला की त्याचा खांडा तयार होतो. की जो खांडा आपण माझ्या मते यांच्या पिक्चरमध्ये बघायला मिळाला आपल्याला खांडा, आपला पिक्चरचं नाव विसरलो. तर आता ह्याच्या पुढे आपण बघतोय तेगा, मराठा तेगा. तलवारीचा हा एक प्रकार, हा अशा प्रकारच्या तलवारी साधारणतः बलदंड जो व्यक्ती असायचा की जो त्याला असा हेवी प्रकारच्या तलवारी लागायच्या मोठ्या, तो अशा प्रकारच्या तलवारी वापरायचा. आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की ही तलवार आपल्याला प्रतापगडावरून आपल्याला अजितदादा जाधव यांच्याकडून आपल्याला आपल्या संग्रहात आलेली आहे. त्यामुळे ह्या अशा प्रकारच्या ह्या वस्तू आपल्याकडे एक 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 जमा झालेल्या आहेत. ही तलवार आपल्याला बल्लाळेश्वर पाली इथून आपल्याला सरसगडाच्या पायथ्याशी मिळालेली, त्यांना त्यांच्या पूर्वजांना मिळालेली 3 पिढ्या जपलेली तलवार आज आपल्या संग्रहात दाखल आहे. म्हणजे त्यांचं माझ्यावरती असलेलं प्रेम आणि माझी शास्त्रावर असणारी निष्ठा हे एक रूप कुठेतरी होऊन हे आपल्या संग्रही दाखल झालेलं आहे.
हे आपले पडवेकर म्हणून आपले मित्र आहेत निलेश पडवेकर, त्यांच्या घराण्याचं हे शस्त्र आहे. आज म्हणजे सांगू शकतो आपण की हे इथं क्रॅक म्हणजे कदाचित लढाईच्या वेळेला असेल, हे इथं हे झालेलं आहे. तोफगोळे, हा लोखंडी तोफगोळा, हा कुल्फी तोफगोळा, ह्याच्यातला फरक असा आहे की हे दगडी तोफगोळे मारा करण्यासाठी वापरले जायचे, लोखंडी तोफगोळा हा बुरुज फोडण्यासाठी वापरला जायचा आणि हा कुल्फी तोफगोळा हा त्याच्यामध्ये दारू भरून, आतमध्ये दारू भरून त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे लोखंडी छरेबिरे भरून हा फोडण्यासाठी, ब्लास्ट करण्यासाठी वापरला जायचा, जेणेकरून जास्त माणसं मारली जावी, हा याचा उद्देश. त्यानंतर आपण धोप बघतोय. धोपेमध्ये ही क्रॉस चिमटा, क्रॉस चिमटा आपण बघतोय. ही तलवार, ह्याचं वैशिष्ट्य असं असायचं, क्रॉस चिमटा हे असं असायचं, हे ब्लेड जे आहे हे इंडियन ब्लेड नाही आहे, हे बाहेरच्या देशाचं ब्लेड आहे. जेव्हा ह्या अशा तलवारी बनल्या गेल्या तेव्हा हे ब्लेड महाराजांनी बाहेरच्या देशातून मागवले गेले. हे साधारणतः जिनिवा असेल, त्याच्यानंतर ह्या अशा तिकडून देशामधून ह्या जिनिवा कंपनीचा ब्लेड हे आपल्या इकडे मागवून आपल्या इकडे फक्त मुठी तयार झालं आणि हे ब्लेड त्यामध्ये फिट करून आपल्या तलवारी जेणेकरून हलक्या लढाईला हलक्या व्हाव्या, इंडियन पद्धतीचं ब्लेड आणि ह्या पद्धती बाहेरच्या देशाचं ब्लेड हे आपल्यासमोर इथे आहे. त्यानंतर अंकुश हे शस्त्र असं आहे की हत्तीला कंट्रोल करण्यासाठी हे शस्त्र आहे. हत्तीवरती बसणारा जो माहुद असतो तो त्याच्या हातात हे शस्त्र असतं. हत्ती फक्त एवढ्याशा शस्त्रांनी कंट्रोल होतो, बाकी कशाने कंट्रोल होत नाही, कारण की त्याच्या मस्तकात तो सारखा भोसकत असतो, त्याने तो कंट्रोल होतो. आज आपल्याला ढाल बघायला मिळते. कंडिशन खूप वाईट आहे, परंतु गेंड्याच्या कातडीची ढाल आपल्याला अवेलेबल झालेली आहे आज आणि ती तुमच्यासमोर तुम्हाला बघायला मिळते ही आहे. त्यानंतर आपल्याला मराठा तलवार आपण ती तिथं बघितली, मग त्याच्यात अजून अट्रॅक्टिव्हपणा करण्यासाठी कारागिरांनी मग ती डबल परत असेल. त्यानंतर ह्याच्यावरती जे मेकर्स मार्क आहेत तुम्ही बघू शकता, चंद्र आहे, म्हणजे साधारणतः हा मेकर्स वेगळा, हा मेकर्स वेगळा, म्हणजे कित्येक मेकर्सच्या हातात गेलेल्या वस्तू त्या त्याचे हे मेकर्स मार्क आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर कोयते आपण बघतो, प्रत्येकाच्या घरात कोयता आहे, तर त्यावेळेचे कोयते हे आणि आताचे कोयते आपण किती फरक आहे समोर बघू शकतो. त्याचबरोबर मुघल तलवार, आता आपण आपल्या मराठा एम्पायरच्या तलवार बघितलं, मुघल तलवार आपण जी बघतोय त्याच्यातला जो बदल आहे, परतचा बदल, मुठीचा पकडण्याचा बदल, गदाचा बदल हा आपल्याला इथे बघायला मिळतो. बाकी पाता जरी सेम दिसत असेल तरी ह्या मुठीतला जो बदल आहे तो मुघल तलवारमध्ये बघण्यात येतो. त्याचबरोबर आता बघतोय ते कुऱ्हाड, कुऱ्हाड म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या, आता ह्या कुऱ्हाडी ह्याला आपण मिशी कुऱ्हाड किंवा अंतर्वक्र कुऱ्हाड आपण म्हटलं जातं. ह्या कुऱ्हाड, या अशा प्रकारच्या कुऱ्हाडी बळीसाठी वापरल्या जायच्या. त्या आपल्या रेग्युलर कुऱ्हाड आता आपण लाकडं फोडण्यासाठी वगैरे वापरतो. त्याचबरोबर ही फरशी, हा कुऱ्हाडीचा एक प्रकार फरशी, ही हे शिरस्त्राण फोडण्यासाठी वापरलं जातं आणि याचा शस्त्र म्हणून वापर केला जातो, अशी फरशी. तर पुढे आपण आलोय कट्यार, तिथे आपण मराठा कट्यार ओतीव बघितल्या, तिथे आपण आता आपण बघतोय त्या मराठा कट्यार चिमट्यावाल्या, चिमटा कट्यार. ह्याला चिमटा काय, हे जे ब्लेड आहेत ते लढाईच्या टायमाला तुटले जायचे, तलवारी तुटल्या जायच्या, म्हणजे जे ब्लेड पडून राहायचे, जेणेकरून ह्याचं इन्व्हेन्शन झालं, ते रिपीट काढले की हे ब्लेड निघतं, दुसरं ब्लेड तुम्ही टाकू शकता, हे ते ब्लेडही कामाला येत होते आणि ह्याचाही वापर होत होता. हे ह्याला कुठे मार लागत नसायचा, जास्त करून हे मोडलं जायचं लढाईमध्ये. तर ह्याच्यामुळं ह्या अशा पात्यांना, जे मोडलेल्या पात्यांना न्याय मिळत गेला.
त्याचबरोबर आपण पुढे बघतोय गुप्ती आणि संगीत. गुप्ती म्हणजे जे गुप्त असायचं ते गुप्ती, त्यासाठी वेगळं काय सांगायची गरज नाही. काठी ती दिसायला काठी दिसायची, आतमध्ये हे शस्त्र असायचं. त्याचबरोबर संगीत. संगीत म्हणजे बंदुकीच्या खालच्या बाजूला, पुढच्या टोकाच्या, पुढच्या नळीच्या खालच्या बाजूला जो भाल्यासारखा फाळ जोडलेला असायचा तो संगीत. तो बंदुकीची दारू संपली की त्याचा हा भाला म्हणून वापर केला जायचा त्या बंदुकीचा, संगीत. त्याचबरोबर आपण पुढे आलोय गडावरचे लॉक. गडाचे लॉक हे अशा प्रकारचे असायचे, कारण की गडाचे दरवाजे हे एवढे जाड जाड असायचे, त्यांचे लॉक हे त्याच प्रकारचे असायचे. त्याची ही चावी, ही चावी इथून आतमध्ये जायची तेव्हा हा लॉक इकडे बाहेर पडायचा. जोपर्यंत लॉक होत नाही तोपर्यंत ही चावी पण बाहेर पडायची नाही. अशा प्रकारचे हे लॉक असायचे. पेच कपड्यांचे साधारणतः सूर्याचा प्रकार आहे. विजयनगर कटार. विजयनगर कटार ही विजयनगर साम्राज्याची, विजयनगर साम्राज्य एवढं मोठं होतं, एवढं एवढं श्रीमंत होतं की त्याची कटार ही त्याच्या नावाने फेमस आहे. म्हणून त्या साम्राज्याची कटार ही नावानेच फेमस झाली. बिचवा, हा बिचवा छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान फाडताना जो वापरला तो बिचवा, हा दोन धारी, आपल्याला एक धारी पण बघायला मिळतो. जसं जसं आता पुढे वाढत जाईल तसं तसं आम्हाला जे जे अवेलेबल होईल ते आम्हाला हा सिंगल पात्याचाही आम्हाला अवेलेबल होतोय. फक्त ते कसं त्यांची मेंटॅलिटी देण्याची होईल तेव्हा तो आपल्याला अवेलेबल होईल. केळण्यामध्येच आपल्याला एका ठिकाणी बघायला मिळाला. आणि हे अडकित्ते असे आपण हे सुपारी फोडण्यासाठी अडकित्त्यामध्ये पण एक प्रकार येतो की शस्त्र म्हणून, म्हणजे ते अडकित्ता फोल्डिंग केला की तो कटार पण होते. ते त्या असून आपल्याला गोष्टी अवेलेबल झाल्या नाही. त्या अशा ज्या ज्या गोष्टी अवेलेबल झाल्या त्या त्या तुमच्या समोर आहे. ही कोकण दौलतची दौलत आज तुमच्या समोर आहे कोकणातली.
तर मित्रांनो, तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती वगैरे भेटलेली आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.